तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो ग्राफिक डिझायनर. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे माणूस स्वागत करतो. भावनो एक ते दोन दिवसानंतर भावनो व्हिडिओ येतोय, कारण की भावनो बिझी होतो आपण थोड्या कारणानिमित्त भावनो. ओके, चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माहिती असेल कोणत्या टॉपिकला केलेलं भावनो. आज आपण व्हिडिओ केलेला भावनो तुमच्यासाठी मी घेऊन आलोय वेडिंग इन्व्हिटेशनचे जे काय Filmoraच्या ज्या फाईल असतात भावनो, ते तुम्हाला मी काय देणार आहे भावनो, एकदम open P S D file देणार आहे, पूर्ण एडिटेबल सर्व material P S D file Filmoraसाठी भावनो जे मटेरियल लागतं ते सर्व आपण काय, जसं तुम्ही पिक्सल लॅबसाठी पी एल पी फाईल भेटतात भावनो, त्याच रे-, त्याच्याशी रिलेटेड आपण काय केलेलं आहे Filmoraसाठी लागणारे भावनो जे पी एस डी फाईल असणार आहेत भावनो वेडिंग इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवण्यासाठी भावनो. ओके, ट्रेंडिंगला असणारे आता तुम्ही जाऊन आपले शॉर्ट्स व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये तुम्हाला काय भेटते भावनो वेडिंगचे व्हिडिओ बघायला भेटेल. ओके, सॅम्पल त्याच त्याच्यावरती जी पी एस डी आपण यूज केली आहे त्या सर्व मी तुम्हाला पाच प्रोव्हाइड केलेले आहेत, जेणेकरून त्यामध्ये एकदम कडक आणि क्रिएटिव्हिटी आपण पूर्ण केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला असतो भावनो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. ओके, तर इथे तुम्हाला दिसत असेल बघू शकता full screen wedding P S D पाच नंबरची, त्याच्यानंतर full screen P S D हे भावनो हे काय असणार आहे नाव असणार आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, इथे बघू शकता हे काय असणार आहे, इथे बघू शकता हे जे मी तुम्हाला आता ऑन करून दाखवतो. ओके, इथे बघू शकता एकदम कडकमध्ये मी आता काय करतो तुम्हाला एकदम प्ले करून दाखवतो जो व्हिडिओ आहे. ओके भावनो, याला सॉन्ग नसणार आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण बघून घ्या, ज्या त्यामध्ये काय क्वालिटी आपण केलेली बघू शकता तुम्हाला इथे दिसत असेल. Okay, same to same P S D file तुम्हाला भेटणार आहे. त्याचा वापर करून तुम्हाला काय करायचं आहे, Filmora हा जो ॲप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये व्हिडिओ आहे, पी सीसाठी लक्षात घ्या. ओके, तर पी सीमध्ये काय करायचं आहे तुम्हाला ॲड करायचं आहे, त्याच्यामध्ये सर्व मटेरियल. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे पूर्ण ॲड करून दाखवणार आहे सर्व टोटली. ओके, त्याच्यानंतरचा व्हिडिओ बघण्यासाठी भावना आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. बघू शकता एकदम कडक आणि क्रिएटिव्ह लेटेस्ट व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलो. बघू शकता पूर्ण क्रिएटिव्हिटी फुल एकदम एच डी क्वालिटी आणि एकदम four K full screen video wedding invitation बनवण्यासाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. ओके, हे झालेलं भावना एक नंबरची. त्याच्यानंतर आपण इथे क्लोज करूया. त्याच्यानंतर इथे बघू शकता मी आप तुम्हाला दोन ते तीन सॅम्पल इथे म्हणजे प्रोव्हाइड करून दाखवते. ओके, बघून घ्या, इथे तुम्हाला दिसत असेल, बघू शकता. ओके, सॉन्ग आपण वापरलेलं नाही आहे कारण की कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो. ओके, बघू शकता पूर्ण एकदम जे मटेरियल आपण यूज केले पूर्ण एकदम क्रिएटिव्ह आहे, लक्षात घ्या. सर्व ए टू झेड तुम्हाला मी सर्व ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, बघू शकता एकदम कडकमध्ये तुम्हाला दिसतंय टोटली. बघू शकता बॅकग्राऊंड वगैरे जे आहे ते सर्व एकदम ओपनली तुमच्यासमोर मी प्रोव्हाइड करत असतो. ओके, आता याला क्लोज करूया, आपल्या फोटोशॉपमध्ये येऊया. फोटोशॉपमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला लेअर पॅलेट दिसत असेल. ओके, तर लेअर पॅलेटच्या इथे नंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला तुम्हाला इथे दिसत आहेत. ओके, काय दिसतंय इथे बघू शकता. मी तुम्हाला सिम्पल एका पी एस डी ते दोन पी एस डी मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. ओके, जे आहे ते आपण सर्व लेअरमध्ये ॲड केलेले, लक्षात घ्या. ओके, कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण काय केलेलं आहे, हा जो बॅकग्राऊंड वगैरे तो आपण यामध्ये क्रिएट केलेला आहे. बघू शकता बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल मर्ज केलेला आहे, त्याच्यामध्ये बरेच सारे ऑप्शन आहे तुम्हाला इथे दिसत असेल, जर नसेल दिसत झूम करून बघून घ्या. बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, इथे बघू शकता एक थोडी रिंग आहे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल, म्हणजे एक जसं की बिल्डिंग टाईप, ओके बिल्डिंग टाईपचा तुम्हाला जे काय दिसतंय, ओके तुम्हाला इथे दिसत आहे. ओके, फोर्टी सेवन त्याच्यानंतर हे जे काय असणार आहे पूर्ण एकदम क्रिएटिव्ह जे आहे ते पूर्ण एकदम बॅकग्राऊंड आपण यामध्ये यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर हा झाला बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंडला लॉक मारून द्या. सेम अशा प्रकारचे बाकी सर्व पी एस डी फाईलमध्ये असं आपलं बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, ह्याच्यावरती जर तुम्हाला Filmoraवरती व्हिडिओ येणार आहे ट्युटोरियल, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, इथे बघू शकता असे पी आपण काय केलं बॅकग्राऊंड मी तुम्हाला पूर्ण दिलेले आहेत या व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता ह्याच्यानंतर जे पुढचं मटेरियल असणार आहे ते आता इथं ग्रुप केलेलं आहे, लक्षात घ्या. इथे बघू शकता हे सर्व ऑन करायचं, त्यामध्ये जे जे यूज केलेलं आहे ते तुम्हाला तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. हे सर्व मटेरियल तर भेटून जाईल, फक्त हे जे फॉन्ट आहेत ते तुम्हाला पेडमध्ये घ्यावे लागतील, लक्षात घ्या, फ्रीमध्ये भेटत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसते बघू शकता जे आहे ते आपण सर्व आता स्टार्टिंगला तुम्हाला माहीत असेल श्री गणेशाय नमः. ओके, जे काय सरनेम आहे ते आपण यामध्ये ॲड केले आहेत. आता हा जो फॉन्ट आहे तुम्हाला हे जे टेक्स्ट दिसत असेल जे सरनेम आहे मड, ओके, तर त्या फॉन्टला बघू शकता कोणते इफेक्ट मारले ते तुम्हाला क्लिक करायचे असेल त्याच्यावरती डबल क्लिक करा आणि यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता ग्रेडियंट कलर आहे, लक्षात घ्या, एक व्हाईट आणि येलो कलरचा हाफ व्हाईट. ओके, त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे तो दोघांना स्ट्रोक देऊन प्लस एंटर शॅडो मारलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता कलर डोजचा. ओके, एंटर ग्लोईंग दिलेला आहे. त्याच्यानंतर खाली ग्रेडियंट ओव्हरले कलर प्रोव्हाइड आहे, लक्षात घ्या. नॉर्मल तुम्ही बघू शकता कलर इथं बघू शकता, मी बंद केल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसून येईल. प्लस खाली ड्रॉप शॅडो हलकीशी मारलेली आहे, एकदम बॅकग्राऊंडला नाही अशीच आहे, लक्षात घ्या, पण आहे एकदम नॉर्मली. प्लस इथे बघू शकता या दोन्ही परिवारातर्फे आपणास आग्रहाचे निमंत्रण, हे काही जास्त सांगायची गरज नाही. आपले लाडके गणपती बाप्पा तुम्हाला दिसत असेल. तुमच्याजवळ क्रिएटिव्हिटी करण्यासाठी तुम्हाला मी काय करतो P S D file open देतोय, लक्षात घ्या, कोणीच तुम्हाला प्रोव्हाइड करणार नाही. ओके, त्याच्यानंतर दोन नंबरची पी एस डी बघू शकता, सॉरी ग्रुप बघू शकता, त्यामध्ये काय काय असणार आहे. इथे बघू शकता जे आहेत नवरदेव तुम्हाला माहीत असेल. ओके, त्यांचा फोटो प्लस इथे बघू शकता नाव वगैरे सेम आहे लिहिलेलं आहे. तुमच्याजवळ फॉन्ट पाहिजे, नाहीतर फॉन्ट मिसमॅच होऊ शकतो किंवा तुमच्याजवळचा कोणताही फॉन्ट त्यामध्ये रिप्लेस करा. इन्फिनिटीचा तर फॉन्ट तुमच्याजवळ असतीलच भाऊन. ओके, तर त्यामध्ये काय करायचं आहे, सिम्पल फॉन्ट चेंज करून टाका, लक्षात घ्या. ओके, रिप्लेस करा, जेणेकरून रिप्लेस केल्याच्यानंतर जो शॅडो वगैरे जे काही इफेक्ट आहेत ते सर्व त्याला एकदम बसून जातील. ओके, एकदम कडकमध्ये बघू शकता पूर्ण एकदम क्रिएटिव्ह तुम्हाला इथे दिसते. बघू शकता मी आता एकदम पूर्ण झूम अनझूम करतो. ओके, झूम आउट आणि झूम. त्याच्यानंतर हे झालेलं भावना एकदम कडक. त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता असे आपण सर्वांना काय केले ग्रुप केलेले, लक्षात घ्या. इथं बघू शकता तुम्हाला दिसत असेल अंकिता. ओके, दिसत असेल. त्याच्यानंतर पुढचा बघू शकता यांचा शुभ, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी प्रोव्हाइड करून दाखवले प्रिव्ह्यूमध्ये, नसेल पाहिलं तर लवकरात लवकर बा थोडं मागे व्हिडिओ घ्या आणि बघून घ्या. ओके, यांचा शुभविवाह सोहळा सर्व ॲडेटेबल आहेत, लक्षात घ्या. पूर्ण मराठीमध्ये तुम्हाला सांगतोय. ओके, जास्त काय विचारायची गरज नाही भावना. ओके, तरी पण तुम्हाला पूर्ण एकदम सांगतोय. ही झाली बघू शकता हळदी समारंभ प्लस त्याच्यामध्ये इमेज वगैरे सर्व आहेत, लक्षात घ्या. जसं आपण व्हिडिओमध्ये क्रिएट केलेले आहे, नसेल व्हिडिओ पाहिला तर लवकरात लवकर जाऊन व्हिडिओ पाहून घ्या. ओके, आता आपण याला काय केलं, याला ऑन करूया. ऑन केल्यानंतर याला कंट्रोल एस मारूया. आता आहे दुसरी पी एच डी, दुसऱ्या पी एच डीवरती जाऊया. असे तुम्हाला मी टोटल पाच पी एच डी फाईल दिलेली आहे, त्यामध्ये सर्व ओपन मटेरियल आहे, लक्षात घ्या. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे तीन स्टेपमध्ये दोन दोन डिजिट. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता हे असे भावांनो एकदम कडक आणि थोड्या वेगळ्या पोर्शनमध्ये आहे. ओके, याच्यामध्ये आपण जे फोटो केलेले आहे तुम्हाला इथे दिसत असेल स्टार्टिंगला जे गणपती बाप्पांचं जे भावांनो जे नाव वगैरे असतं तुम्हाला माहिती असेल ते आपण न घेता डायरेक्ट सरनेम आणि त्यांचा फोटो इथे ॲड केलेला आहे. बघू शकता हिंदी हिंदी लँग्वेजमध्ये ही डिझाईन आहे. गुप्ता प्लस गुप्ता तुम्हाला दिसत असेल. इन परिवार तर्फे आप सभी को आमंत्रित करते. ओके, जशी आपल्याला ऑर्डर आली होती त्याच पोझिशनमध्ये आपण तुम्हाला दिले, तुम्ही यामध्ये चेंज करू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता रिया तुम्हाला दिसत असेल नाव वगैरे पूर्ण एकदम कडक. यांचे जे फोटो आहेत ते आपण काय केले आहेत, कटिंग केलेले नाही आहेत, लक्षात घ्या. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल कटिंग करण्याची गरज नाही आहे, कारण की आपण त्यांना डायरेक्ट व्हाईट पोर्शनमध्ये आहे, कारण की बॅकग्राऊंड पण आपण तसंच घेतलेलं आहे. जर तुम्ही नसेल पाहिला मी एकदम परत एकदा तुम्हाला प्ले करून दाखवतो. ओके, इथे फक्त मला शोधावं लागेल की कोणता व्हिडिओ आहे, कोणत्या पोझिशनला आहे. ओके, इथे बघू शकता भेटलेले आपल्याला. आपण आता इथे तुम्हाला मी प्ले करून दाखवतोय. ओके, तुम्हाला प्ले वगैरे कोण करून दाखवणार नाही व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या. जे आहे ते पूर्ण एकदम क्लिअर आहे आपल्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्की आता पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल ट्वेंटी सिक्स सव्वीस. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता व्हिडिओ तुम्हाला प्ले होतोय. बघू शकता नाव वगैरे प्लस बॅकग्राऊंडला व्हिडिओ आहे. ओके, बघू शकता इफेक्ट वगैरे, शुभविवाह तुम्हाला इथे दिसत असेल. पूर्ण हिंदीमध्ये डिझाईन आहे, तरी पण आपण काय केले एकदम कडक क्रिएटिव्ह केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर आता हे आपण क्लोज करूया. क्लोज केल्याच्या नंतर आपला जो फोल्डर असणार आहे त्यामध्ये आपण येणार आहे. इथे बघू शकता पूर्ण टोटली आपण तुमच्यासाठी डिझाईन काय केले प्रोव्हाइड केलेले आहेत. त्याच्यानंतर पुढची पी एच डी फाईल बघू शकता ऑन करणार आहे. इथे तुम्हाला दिसत असेल अशा टोटल मी तुम्हाला काय केले आहेत पाच P H D file provide केले, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, आता जे गणपती बाप्पांचा जो काय असणार आहे जे इथे बघू शकता लेअरमध्ये आपण यामध्ये काय केले ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, हे जे लेअर आहेत ते फक्त ऑन करायचे, तुम्हाला सर्व ओपन भेटणार आहेत. फक्त मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड करून दाखवतोय, त्याच्यावरती इन्फॉर्मेशन सांगतोय की काय कुठे केलेलं आहे आणि कोणत्या स्टेपला केलेलं आहे. ओके, नंतर मग तुम्ही परत फोन करून मला मेसेज करून विचारतात भाऊ पासवर्ड काय, तर पासवर्ड व्हिडिओमध्ये म्हणून बोलून सांगत असतो, पासवर्ड व्हिडिओमध्ये नक्की असतात, त्यासाठी तुम्हाला कान देऊन व्हिडिओ पूर्ण बघायचा असतो, नक्कीच पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल. ओके, बघू शकता गणपती बाप्पांचा फोटो वगैरे एकदम कडक आणि क्रिएटिव्ह आणि एच डी क्वालिटीमध्ये आपण ॲड केलेला आहे. प्लस इथे सस्ने निमंत्रणची पी एन जी वगैरे तुम्हाला बघू शकता, जी तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाही, ते आपल्या सर्व जे आहे ते पूर्ण यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अपलोडेड भेटून जाईल. ओके, बघू शकता तुम्हाला एकदम कडक हा जो फॉन्ट आहे, फॉन्टला बघू शकता एकदम कलर. बरेच जण म्हणजे प्रश्न केले होते की भाऊ हा टेक टेक्चर कोणता मारतो, हा भाऊ टेक्चर नसून एक नॉर्मल इथे इफेक्ट आहे. ओके, एंटर शॅडो नावाचा पिक्सल लॅबमध्ये पण ऑलरेडी व्हिडिओ आहे, बघू शकता, नसेल पाहिलं तर जाऊन चेक करून घ्या. ओके, तर अशाच प्रकारचे तुम्हाला इथे बघू शकता मी टोटल अशा पाच पी एच डी एक दोन तीन चार आणि पाच. ओके, पूर्ण एकदम क्रिएटिव्ह बॅनरसाठी आणि व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून द्या. कडक अशा वेडिंगच्या पाच पी एच डी फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. ओके, त्याच्यानंतर इथे आल्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे यायच्यानंतर इथे तुम्हाला हे दिसून येईल सर्व जे काय आहे ते पूर्ण आपण पी एस डी यामध्ये ॲड केलेले आहेत. ओके, कडकमध्ये सांगतो भावांनो नाईंटी फाय. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून द्या. डेली भावांनो व्हिडिओ आपल्यासाठी तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करत असतो. चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.